खरं तर शेतकऱ्यावरती खूप मोठं संकट आहे आणि हे निसर्गाचं संकट आहे. हे काय कुठं कोणाने पाडलंय किंवा मानवनिर्मित संकट नाही. शेवटी हवामान बदलामुळं निश्चित प्रकारे या राज्यामध्ये मे एंड पासून पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि Solapur जिल्ह्याचा जरी बरोबर आहे तुमचं, शेवटी तुमचा अश्रू तुमचं हे बरोबर आहे, पण आता काळजी करू नका. शेवटी ही गोष्ट बरी आहे, बरोबर आहे तुमची, परंतु आपण निश्चित प्रकारे तुम्हाला मदत करू, काळजी करू नका.
आणखी पडले.
सरकार तुमच्या बरोबर आहे, शासन तुमच्या बरोबर आहे. बऱ्याचशा गोष्टी शिकवल्यात, त्यामुळे मी मगाशी एवढं सांगतो की माझ्या शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून जे हिताचं आहे, जे चांगले आहे आणि जे गोष्टी केल्यामुळे माझ्या शेतकऱ्याला त्याचं शेतकऱ्याचं हित साधणार आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न उत्पादन चांगलं त्याला मिळणार उत्पन्न वाढणार आहे, ह्या गोष्टी निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये आम्ही निश्चित प्रकारे करू.
मामा, शेवटचा प्रश्न, लक्ष्मण.
Solapur जिल्ह्या अख्खे निश्चित Solapur जिल्ह्याचा जर विचार केला, 94 लाखामध्ये 10,20,000 एकर हे Solapur जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सगळ्यांचे पंचनामे ज्यांची ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय या सर्वांचं पंचनाम्याचं काम महसूल, आमचा कृषी, ग्रामविकास हा विभाग हा पंचनामे करतोय. या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना मी एवढंच आश्वासित करतो की ज्याचं ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय त्या सर्वांना नुकसान भरपाई पंचनामे पूर्ण झाल्यानंतर अहवाल प्राप्त झाले 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना निश्चित प्रकारे नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल. आणि आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बाजूने काल राज्याचे मुख्यमंत्री अमित शहा, नरेंद्र मोदी साहेबांना माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि सरकार म्हणून आम्ही निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना मदत करू, सहकार्य करू. काल मुख्यमंत्री यासाठी दिल्लीमध्ये गेले होते की अजूनही माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक चांगलं कसं काय गोष्टी देता येतील, सामान्य माणसासाठी कसं देता येईल यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. मी आमच्या इथं महसूल आणि आमच्या कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या की या अतिवृष्टीमुळे ज्याचं ज्याचं नुकसान, ज्याची जमीन खरडून गेली असेल, कुणाचं पिकाचं नुकसान झालं असेल, कुणाचे द्राक्षे सगळ्याच पिकाचं, फळबागाचं, की मोटरा वाहून गेले असतील, विहीर वाहून गेली असेल, जमीन खरडून गेली असेल, जनावर वाहून गेले असतील, शेळे वाहून गेले असतील, घरामध्ये पाणी गेलं असेल, घराची पडझड झाली असेल, या सर्वांचं नुकसान पंचनामे, नुकसान भरपाईचे पंचनामे हे केले जातील. आणि पंचनाम्याचं काम पूर्ण झाल्यानंतर 10 दिवसामध्ये किंवा दीपावलीच्या पूर्वी माझ्या सर्व शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, हे आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सगळ्यांना आश्वासित करतो. का आत्ताच कलेक्टरांना फोन केला होता, अर्जंट मदत म्हणून राजे मालक मी ताबडतोब त्यांना कलेक्टरांना मदत दादांनी घोषणा केली होती, ती मदत अर्जंट मी करायला त्यांना ती मदत आणि चाऱ्याच्या ट्रका संभाजीनगरवरून आता आता हे तर आपली पहिलीच वेळ आहे आणि आपल्याला निश्चित प्रकारे अतिवृष्टीने बऱ्याचशा गोष्टी शिकवल्यात. त्यामुळे मी मगाशी एवढं सांगतो की माझ्या शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून जे हिताचं आहे, जे चांगले आहे आणि जे गोष्टी केल्यामुळे माझ्या शेतकऱ्याला त्याचं शेतकऱ्याचं हित साधणार आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न व उत्पादन चांगलं त्याला मिळणार उत्पन्न वाढणार आहे, ह्या गोष्टी निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये आम्ही निश्चित प्रकारे करू.
मामा, शेवटचा प्रश्न, लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर अहिल्यानगरला हल्ला झालाय, कसं पाहताय?
आता ते कुणावर हल्ला झालाय काय पाहण्यापेक्षा मी आज आलो इथं अतिवृष्टीची पाहणे. आता माझ्या दृष्टिकोनातून कोण महत्वाचा नाही, माझ्या दृष्टिकोनातून इथला शेतकरी महत्वाचा आहे. अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला त्याला मदत करणं महत्वाचं आहे, शेतकऱ्याचं अश्रू पुसणं महत्वाचं आहे, शेतकऱ्याला धीर देणं महत्वाचं आहे. हे माझ्या कोण दृष्टिकोनातून महत्वाचं आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टी मी महत्व देत नाही.
शासनाचं अन्नधान्य असेल किंवा चारा अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या बांधापर्यंत येऊन पोहोचलेला नाही.
मी तेच तुम्हाला सांगतो, आज या मुलांचा खरंच MIT जी मुलं आहेत, MIT कॉलेजमध्ये शिकणारी मुलं, पुण्यामध्ये शिकणारी की ज्यांच्या चांगल्या आर्थिक परिस्थिती आहेत, ही मुलं काल मला एका कार्यक्रमात पुण्यामध्ये भेटली आणि विशेषतः तापड्या कुटुंबाचं पण मी निश्चित प्रकारे आभार मानतो, तापड्या कुटुंबाचं, नितीन तापडे यांचं, किती मुलं मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला
तालुक्यामध्ये न भरून येणारं नुकसान शेतकऱ्याचं झालंय, कंबरडं मोडलं गेलंय शेतकऱ्याचं, कशी उभारी देणार आहे सरकार मग?
खरं तर शेतकऱ्यावरती खूप मोठं संकट आहे आणि हे निसर्गाचं संकट आहे. हे काय कुठं कोणाने पाडलंय किंवा मानवनिर्मित संकट नाही. शेवटी हवामान बदलामुळं निश्चित प्रकारे या राज्यामध्ये मे एंड पासून पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि Solapur जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर हा पाऊस हा सप्टेंबर महिन्यामध्ये सगळ्यात जास्त सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठं आणि शेतकरी सामान्य नागरिकांचं पण, गरीब माणसाचं पण नुकसान, शेतमजुरांचं पण नुकसान यामध्ये झालेलं आहे. कुणाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, कुणाच्या घराची पडझड झालेली आहे, कुणाचे शेती वाहून गेलेली आहे, त्यामध्ये कुणाची शेती वाहून गेलेली आहे.
सुनील, प्रेम दिले ना सुनील?
त्यामुळे नुकसान हा आकडा खूप मोठा आहे. ही Solapur जिल्ह्याचा जर आपण विचार करायचा झाला तर आज Solapur जिल्ह्यामध्ये साधारणतः राज्यामध्ये 94,000 78,000 एकराचं क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. 94,000 78,000 एकर, एवढं मोठं 94 लाख 94 लाख एकराचं 78,000 एकराचं नुकसान झाले.
94 लाख असेल, लाख, 94 लाख.
त्यामध्ये Solapur जिल्ह्या अख्खे निश्चित Solapur जिल्ह्याचा जर विचार केला 94 लाखामध्ये 10,20,000 एकर हे Solapur जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सगळ्यांचे पंचनामे ज्यांची ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय या सर्वांचं पंचनाम्याचं काम महसूल, आमचा कृषी, ग्रामविकास हा विभाग हा पंचनामे करतोय. या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना मी एवढंच आश्वासित करतो की ज्याचं ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय त्या सर्वांना नुकसान भरपाई पंचनामे पूर्ण झाल्यानंतर अहवाल प्राप्त झाले 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना निश्चित प्रकारे नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल. आणि आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बाजूने काल राज्याचे मुख्यमंत्री अमित शहा, नरेंद्र मोदी साहेबांना माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी भेटलेले आहेत. आता मंगळवारी सगळेच मंत्री यांनी राज्याचा दौरा केलेला आहे. मंगळवारी कॅबिनेट मीटिंगमध्ये शेवटी प्रत्येकाने शेतकऱ्याचे अडचणी जाणलेल्या आहेत, शेतकऱ्याचं दुःख जाणलेलं आहे. शेवटी आज शेतकरी खूप अडचणीत आहे. आपण म्हणतो आज शेतकऱ्यांच्या भावना, शेवटी ज्याचं जळतं त्यालाच कळतं, ह्या म्हणीप्रमाणे निश्चित प्रकारे हे सरकार हे शेवटी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी निश्चित प्रकारे आम्ही भविष्यामध्ये जास्तीत जास्त मदत ही माझ्या शेतकऱ्याला करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू.
मामा, 50,000 रुपये हेक्टरी मागणी, 50,000 रुपये हेक्टरी ची मागणी केली उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना द्यावे आणि दुसरीकडे PM care फंडातून 50,000 कोटीचं महाराष्ट्रासाठी द्यावे असं उद्धव ठाकरेंनी आताच माध्यमांना सांगितलं.
मी शेवटी मला एवढंच या निमित्तानं आपल्याला सगळ्याला सांगायचंय की आज विषय कुठला आहे, आज कोण राजकारण, आज विषय राजकारण करण्याचा नाहीये किंवा कोण काय म्हणलं किंवा कोण काय म्हणतं याला लक्ष न देता या वेळेस माझ्या शेतकऱ्याला कशी मदत होईल, जे माझ्या शेतकरी जो त्याचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्याला उभं कसं करता येईल हे आमचं लक्ष आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे कोण काय म्हणतं त्याला त्याच्या महत्वापेक्षा माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त कशी मदत करता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
पण मामा, 8 आणि 8,500 रुपयात शेतकऱ्याचं कसं नुकसान भरून येईल?
या बाबतीमध्ये शेवटी NDRF SDRFचा जो नियम आहे या बाबतीमध्ये मी त्यासाठीच म्हणतो, कालच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीला गेले होते, निश्चित काहीतरी एक चांगली भरीव मदत शेतकऱ्यांना करता येईल.
मामा
मामा, थोडं अनेकांच्या जमिनी ज्या आहेत ते वाहून गेल्या आहेत आणि त्याचं नुकसान जे आहे ते भरून निघणार नाही आहे. जसं मध्यंतरी आपण गाळयुक्त शिवार योजना राबवलेली होती, तशा पद्धतीने मोफत गाळ.
जिल्ह्यामध्ये MOHOL तालुक्यामध्ये मदत करायची आहे, त्यांनी MOHOL तालुक्याचा उल्लेख केला, म्हटलं मी उद्या जाणार आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला किट द्यायचे आहेत. तर त्या MIT मध्ये शिकणाऱ्या मुलांनी हा सोहम तापडे आणि त्याच्या सगळ्या टीमनी काल आपल्याला आता MOHOL तालुक्यासाठी 10 लाख रुपयाचे किट, किराणा किट, जे आज आपल्याला अडचणीच्या काळामध्ये ठीक आहे आपण म्हणत नाही, पण ते गरजेचं होतं, ते गरजेचं हे MITच्या मुलांनी दिलेलं आहे. निश्चित प्रकारे सर्वांनीच याचा एक आदर्श घ्यावा.
आपण सध्या MOHOL आणि माढ्याच्या भागामध्ये आहोत.
मामा, एक शेवटचा प्रश्न माझा.
या ठिकाणी द्राक्ष बाग खूप मोठ्या प्रमाणात, त्याचे अँगल सुद्धा निघून गेलेले आहेत जमिनी.
हा, माझी बाग मामा, माझ्या बागेत भाग नुकसान झाले.
आता जे जे नुकसान, आता बरोबर आहे तुमचं, शेवटी तुमचा अश्रू तुमचं हे बरोबर आहे, पण आता काळजी करू नका, शेवटी ही गोष्ट बरी आहे, बरोबर आहे तुमची, परंतु आपण निश्चित प्रकारे तुम्हाला मदत करू, काळजी करू नका, सरकार तुमच्या बरोबर आहे, शासन तुमच्या बरोबर आहे.
एकदम मरून पडले
कसं पण
मामा, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की आज पूर परिस्थिती झाली आहे, सरकार त्यावरती उपाययोजना करते, पण पूर परिस्थिती सीनेला निर्माण का झाली यावरती आता चौकशी होण्याची गरज आहे. कारण सीना कोळेगावमधनं अनियंत्रित पद्धतीनं पाणी सोडलं गेलं, त्याचं जर नियोजन आधी झालं असतं तर कदाचित ही पूर परिस्थिती Solapur जिल्ह्यावरती आली
मालक.
ते या बाबतीमध्ये भविष्यामध्ये कुणामुळे नुकसान झालंय, कुणी काय चौकशी हे काय केलंय, आज फक्त आधार द्यायचा वेळ आहे, परत नंतर चौकशी करून जो कोण ह्यात चुकला असेल किंवा ह्या नुकसान भरपाईच्या आपल्या अडचणीच्या काळामध्ये ज्या आमचा महसूलचा असेल, कृषीचा असेल, ग्रामविकासचा असेल, ह्यामध्ये किंवा आपण म्हटलं असेल जलसंपदा, ह्यामध्ये निश्चित प्रकारे जो कोण हलगर्जीपणा करेल त्याचा निश्चित प्रकारे शासन वेगळा विचार करेल.
नसती.
मामा, धाराशिवमध्ये पाऊस पडणार हे माहिती होतं, पूर येणार हे माहिती होतं, तरी देखील जे कोळेगाव धरणाचं जे पाणी ते उजनीकडे वळवायला का उशीर झाला?
मामा अशा
या बाबतीमध्ये मी ते सांगतो ना, आज विषय कुठला, शेतकऱ्याला महत्व, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे चौकशी करून जो कोण दोषी असेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
मामा आता
याबाबत चौकशी समिती लावणार का तुम्ही?
100% चौकशी समिती. आता हे सगळं शेतकऱ्यांचं दुःख बदलल्यानंतर चौकशी करून त्याच्यावरती निश्चित प्रकारे कारवाई केली जाईल.
मामा, तुमच्या समोरच शेतकऱ्यांना अश्रू वाहिले. असे अनेक हजारो शेतकरी जे आहेत ते त्यांच्या स्वप्नांचा चिखल झालाय. सरकार कसं अश्रू पुसणार आहे?
100% शेवटी सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारं सरकार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये योग्य तो विचार नक्की करतील.